नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे ना 8 तारखेला आम्ही संध्याकाळी तिला ॲडमिट केलं. 8व्या महिन्याला एक 5-6 दिवस बाकी होते 8वा महिना चालू व्हायला, 7वा महिना संपणार होता आणि त्याच्यात तिला प्रसूती वेदना झाल्यामुळं आम्ही बदलापूरून तिला 8 तारखेला वाडिया हॉस्पिटलला आणलं. डिलिव्हरी जी वार्ड आहे तिथे तिथे त्यांनी भरती केलं. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की प्रायव्हेट आहे, पण मेडिक्लेम असून सुद्धा ना तिकडे बदलापूरला सांगितलं की 8 ते 9 लाख रुपये खर्च येईल. तर वाडिया हॉस्पिटलमध्ये ना 5-6 वर्षापूर्वी ना खूप चांगल्या गोष्टी होत्या, सुविधा होत्या, सगळ्या गोष्टी होत्या. माझं मत असं नाही की आत्तासुद्धा सुविधा नाहीत, आहेत, पण जर काय तुमचं थोडंसं काही प्रॉब्लेम असेल, डिलिव्हरीमध्ये काय जर प्रॉब्लेम असेल, तर माझं तर मत आहे की वाडिया हॉस्पिटलला जाऊच नाही. बाळ जन्माला आलं, ते बाळ खूपच कमजोर होतं, त्याला व्हेंटिलेटरमध्ये NICUमध्ये ठेवण्यात आलं. ते डॉक्टरनी सांगितलं की त्याला उपचाराची खूपच गरज आहे आणि 1.5 ते 2 महिने ठेवावं लागेल. तर प्रत्येक आईवडील आपल्या मुलासाठी करतातच. तर बोललं ठीक आहे, पैसासुद्धा आम्ही टाकला तिथे, इतका इलाज केला, प्रत्येक वेळेला 20,000, 10,000, 30,000, 40,000ची औषधं आणली. आणि बाळाला बघून आल्यानंतर आई बघून यायची, बाळाला बघून सांगायचे, डॉक्टर सांगायचे कधी की त्याची मुवमेंट चांगली आहे, हातपाय हलवतो, रिस्पॉन्स देतोय. पण त्यावेळेला बघून आल्यानंतर ना ते लोक आई आणि वडिलांची काउन्सिलिंग करतात डॉक्टर. त्यावेळेला सांगतात की तुमचं मूल खरंच चांगलं आहे, रिस्पॉन्स देते. आणि अर्धा एक तासामध्ये ना त्यांच्या हातामध्ये ना 30,000 35,000चं बिल देतात. NICUचं तुम्ही बिल भरा किंवा औषध आणा, प्लाझ्मा आणा, ब्लड चढवा, भरपूर काहीतरी सांगतात. आम्ही 2 बॉटल दिल्या सुद्धा रक्ताच्या, प्लाझ्माचा तर हिसाबच नाही, इतका त्यांनी प्लाझ्मा वापरला. आणि 20-22 दिवस त्यांनी उपचार केले आणि नंतर आम्हाला सांगितलं की त्याची सर्जरी करावं लागेल बाजूच्या हॉस्पिटलला, जे बच्चूचं हॉस्पिटल आहे त्या वाडियाचंच, तिथे तुम्हाला ॲडमिट करावं लागेल. आणि अक्षरशः तिथे त्याला 20-22 दिवस इकडे उपचार केला आणि आम्हाला तर असं वाटतंय त्यांनी सरळ हात वर केले असतील, कारण तिथे बाळ काय रिस्पॉन्स देत नाही. त्यांनी इकडे उपचार केल्यानंतर त्याला सांगितलं की तुम्हाला त्या बच्चूचं हॉस्पिटल आहे वाडियाचंच, तिथे जाऊन त्याची सर्जरी करावी लागणार आहे. आणि आम्हाला 20, 25, 22 दिवसात तिथनं डिस्चार्ज दिला. ते पण प्रोसेस करायला त्यांचं मत असं की 5च्या नंतर तुम्हाला ॲम्ब्युलन्स मिळणार नाही.
पेपरचा गड्डा त्यांचा केस पेपरचा आम्ही ते झेरॉक्स करायलाच आमचा तिथं 1.5 तास गेला. पण ज्या वेळेला मी जावायला सांगितलं की जा बाबा, तेवढं तरी प्रोसेस कर, नाही तर अजून त्याचे चार्जेस लावतील ॲम्ब्युलन्सचे. आणि तिथून आम्ही बाजूच्या वाड्यामध्ये पाठवलं, घेऊन गेलो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये ना तुम्ही तिथल्या वाड्याची ना तिथे काय घडलं ना ते सुद्धा आहे का, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही, तो सुद्धा आपल्याला विनंती आहे.